तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 29 एप्रिल, आपण आहोत जालना मार्केटला. तर मार्केटमध्ये आल्यानंतर आपले भाऊ भेटले होते, आपले यूट्यूबचे व्हिडिओ बघतात. मग भाऊ, यूट्यूबचे व्हिडिओ कसे वाटते आपल्याला?
एक नंबर आहे भाऊचे व्हिडिओ. शेतकरी मुलगा म्हणून आहे. भाऊच्या व्हिडिओपासून आपण ही भाऊचा व्हिडिओचा अनुभव चांगला वाटला, त्याची पाल्याचा व्यवसाय सुरू केला.
तर आपण व्हिडिओ मोटिवेशन टाकत असतो. मला माहिती आहे, भाजीपाल्यामध्ये कोणताही धंदा करा, म्हणजे आपण मोटिवेशन व्हिडिओ टाकत असतो. त्याच्यापासून यांना प्रेरणा भेटले आपल्या व्हिडिओपासून. मला खूप चांगलं वाटलं. ते म्हणजे आपल्या भाजीपाल्यामध्ये जरा नॉलेज सांगते. मग त्याला आज वगैरे फर्स्ट टाईम त्याचा भाजीपाला विकायला चालला तो. त्याच्यावर ऑलरेडी गाडी वगैरे होती, त्यामुळे त्याला माल वगैरे मी आज घेऊन दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर ते सेल करून त्याचा आज प्रॉफिट किती असणार आहे, संध्याकाळी ते आपल्याला सांगणार आहे आजचा अनुभव. तर मित्रांनो, तुम्हाला खूप वेळेस बोलत असतो मी, व्यवसाय करा. लाज ही भीक मागण्याची असली पाहिजे, व्यवसाय करण्याची नाही. पहिलीच वेळेस माल वगैरे घेऊन दिला तर व्यवस्थित कॅट वगैरे होते. तर बघू शकता, कांदे घेऊन दिला त्याला एक कट्ट, त्यानंतर आलूचे एक कट्टे, त्यानंतर गोईज पडणी घेतली 20 किलो, त्यानंतर भेंड्या त्या 13 किलो, मिरच्या घेऊन दिल्या 10 किलो, आपण त्याला चवळी आहे थोडीफार 10 एक किलो, कारले 10 एक किलो, असे त्याचे दुकान वगैरे लावले फर्स्ट टाईम या. तर त्याला मी विकाची वगैरे व्यवस्थित पद्धत वगैरे सांगून दिलेली, कसे भाव विकायचे काय नाही. तर त्याला ठोकमध्ये तुम्हाला भाव सांगून देतो मी. त्याला मिरची घेतलेली 50 रुपये भावना, त्यानंतर आपल्या भेंड्या 25 रुपये भावच्या, पत्ताकोबी घेतली तर 12 रुपये भावची, आलू घेतलेले ठोकमध्ये आपण 23 रुपये भावचे आणि कांदे 13 रुपये भावचे आणि चवळी आपली 30 रुपये भावची, कारले 25 रुपये भावचे. तर तुम्ही बघू शकता. ते आपला संध्याकाळी नंतर प्रॉफिट सांगा कसं वाटलं तर. ठीक आहे भाई, चल ये मग.
हो.
व्यवस्थित एक.
भाऊला भेटून खूप चांगलं वाटलं. तुम्ही पण व्हिडिओ बघून एक्सपिरियन्स घेऊ शकता आणि भाऊच्या चॅनलला, शेतकरी मुलगा म्हणून चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला लाईक शेअर करा.
चला येऊ बाया, ठीक आहे, चालेल.
हो, येऊ का मी?
हा या, काही विषय नाही का मला.